हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगलाच तुम्हाला सुंदर एक चित्रीकरण दाखवत आहे ताईंनो. इतकं छान की पाहून अगदी आपल्याला आपले जुने दिवस आठवणार आहेत. तर काल थोडंसं लग्नानिमित्त बाहेर गेलतो, तर तिथं अशा काही गोष्टी पाहिल्या की आता ही जी पेंटिंग आहे, ह्या पेंटिंगकडं पाहून जुन्या आठवणी नक्कीच सगळ्यांच्या ताज्या होणार आहेत. आपल्याला प्रत्येकाला बालपण आठवणार आहे. किती छान पद्धतीने इथं सादरीकरण केलेलं आहे पहा, किती छान पद्धतीने इथं त्यांनी डिझाईन केलेलं आहे. तर याला थोडक्यात आपण काय म्हणायचो, आमच्या इकडे तर लिंगोरच्या म्हणायचे ह्या खेळाला. आता कोण कुठं काय म्हणत असेल मला माहिती नाही, पण आपण लहानपणी हे खेळ फार खेळलेले आहे. मुलींचा सगळ्यात आवडतीचा खेळ म्हणजे आपल्या लहानपणाचा, बालपणीचा, ते म्हणजे टिपरी. कुठेतरी कोळशाने किंवा पांढऱ्या खडूने असं रस्त्यावरती आखायचं आणि सगळ्या मैत्रिणींनी मिळून हा खेळ खेळला जायचा. पहा, मग रात्र असो दिवस होतो असो, आपल्याला टायमाचं भान नव्हतं. आपल्याला भूक लागायची, आपल्याला कुठं मोबाईल देऊन तोंडात घास नव्हते आईवडिलांचे. सगळं काही आपल्या शरीराची हालचाल होत होती. आपण 3-3 टाईम, 4-4 टायमिंग जे घरात असेल भाजी पोळी तिखट मिखट सगळं काही खात होतो. पण आजकाल तसं अजिबात राहिलेलं नाही आहे. आजकाल मुलांच्या शरीराची हालचाल होत नाही बिलकुल मोबाईल टीव्हीमुळं. आजकाल तर असं जास्त पाहण्यात येतं की मोबाईल दिल्याशिवाय मुलं खातच नाही. परत पुन्हा पहा, जॉईंट फॅमिली असायच्या पहिले अगोदर, सगळे एकत्र बसून असं बनवायचे, खायचे. हे सगळे अनुभव बऱ्याच लोकांनी अनुभवलेले असणार आहेत आणि हे आता दिवसेंदिवस कालबाह्य होत चाललेलं आहे. असं काही दिसतंय का? अजिबात अजिबात हे सगळं दिसत नाही कुठंच काही. सगळं बुडत चाललेलं आहे. प्रत्येकाला फक्त एकटेपणा पाहिजे, स्वतःचा रूम पाहिजे, प्रायव्हसी पाहिजे. कुणाचं बोललेलं कुणाला राग येतो. म्हणजे असं एक जॉईंट फॅमिलीचं हे राहिलेलंच नाही आहे बिलकुल. आता पहिले काय होतं, आपला सगळ्यात मोठा गुरु म्हणजे आपली आई असायची किंवा सगळ्यात पहिला गुरु म्हणजे ती म्हणजे आपली आई असायची. पण आता तसं नाही, आजकाल सगळं मोबाईलमध्ये. आयांना पण टाईम नसतो, आपल्याला पण. आणि मुलांना जे पण पाहायचं ते आपल्याला येऊन विचारत नाहीत. जे पण समजून घ्यायचं डायरेक्ट मोबाईल चालू करतात, गुगलला सर्च करतात की तिथं पाहतात. म्हणजे पहिलं असं खरं तर ना, पहिल्या काळात जाऊन आपण जर कधी गुंग झालो ना आठवणींच्या याच्यामध्ये, तर ते चांगलं की आजचं चांगलं, तर ऑफकोर्स तेच चांगलं. आजकाल जरी सुखसुविधा भरपूर झालेल्या असल्या ना, तरी पण पहिला जो जमाना होता ना, त्याची सर कशाला येणार नाही.
आणि म्हणजे ते आपण हेच करू शकत नाही. आता कितीही आपण ते आयुष्य जगायचं म्हटलं ना तरी ते जगताच येणार नाही. कितीही पैसे देऊन ते आयुष्य जर आपल्याला जगायचं म्हटलं फ्युचरमध्ये तरी ते इम्पॉसिबल होणार नाही, कारण आपल्याला सवयी लागलेल्या आहेत त्याच्या, आपण त्या सवयीचं पूर्ण आपल्याला एडिक्ट झालेलो आहे त्या सवयींच्या आपण, तर आपल्याला ते आता पॉसिबलच होणार नाही. पण खरंच खूप चांगलं होतं पहिलं बालपण. म्हणजे आपली पिढी जी आहे ती एकदम लास्ट पिढी आहे त्या बालपणाची. आता इथून पुढचं तर सगळं एक वेगळंच जनरेशन सुरू झालेली आहे. हे कधी काही परत पुन्हा पाहायलाच मिळणार नाही आहे. खूप सुंदर वाटलं त्या पेंटिंग्स पाहून. मला वाटलं थोडंसं त्याचं शूट घ्यावं म्हणून आम्ही ते शूट घेतलं वेळात वेळ काढून. पण खरंच खूप श्रावण बाळासारखा मुलगासुद्धा आजकाल व्हायला पण नशीब लागणार त्या आईवडिलांचं. आणि एका पेंटिंग इतकी बोलकी होती ना की त्याच्यावरती अर्धा तास मला असं माणसाला विचार म्हणजे असं करावा लागेल अशा पद्धतीची ती प्रत्येक पेंटिंगमध्ये इतका जिवंतपणा होता की त्याच्यावरनं सगळे जुने दिवस आठवत होते. स्पेशली हा टिपरीचा, पुन्हा एकत्र बसून जेवणाचा, पुन्हा हे सगळे आउटडोअर म्हणजे जे खेळ आहेत बाहेरचे, लिंगोरच्या काही पण खेळ आपण खेळल्या जायचे पहिले. पण आता तसं बिलकुल राहिलेलं नाही आहे. म्हणजे मुलांना बाहेरच्या खेळ खेळण्याचा इंटरेस्टच नाही, फक्त मोबाईल आणि ते. तर आज लग्नाची घाई होती सकाळ सकाळ जायची, म्हणून काय आहे ना आज फक्त मॅगी बनवली आणि बाबांपुरता स्वयंपाक बनवला. पटपट पटपट आवरून जायच्या मागं आमचं थोडंसं हे चाललं होतं, घाई चालली होती, त्यामुळं आजचा लाईव्ह वगैरे पण आपण कॅन्सल केला. कारण आता घरातलं काही असल्याच्या नंतर काही गोष्टी तिथं आपल्याला हे कराव्याच लागतात. बऱ्याच ताईंचे मेसेज यायला मतलब सुरू होतील आता इथनं पुढं 12च्या नंतर. ज्या ताई काल लाईव्हला होत्या त्यांना तर माहितीच आहे, बऱ्याच म्हणतील लाईव्ह नाही का, लाईव्ह नाही का, कारण बरेचसे लोक वाट पाहतात, व्हिडिओची सुद्धा वाट पाहतात. कंटिन्यू आम्ही करण्याचा प्रयत्न करतो जसं होईल तसं, पण आता काही कधी कधी वेळ अशी होती की ते होतच नाही, म्हणजे त्या दिवशी ती गोष्ट पॉसिबलच होत नाही किती प्रयत्न केला तरी. आता म्हटलं आज संध्याकाळी लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करू, पण ॲडजस्ट झालं तर नक्कीच घेणार आहोत, नाहीतर मग आता पाहू लग्नावून यायला किती वाजतात आणि किती नाही त्याच्यावरती डिपेंड आहे. पुन्हा किती केलं तरी शरीर आहे थकतंच, कुठं बाहेरनं जाऊन आल्याच्या नंतर तर जास्त थकतं, भलेही काम नसतं केलेलं, घरात कितीही दिवसभर काम करू काही वाटत नाही, पण बाहेरून आलं की खूप माणूस थकल्यासारखं होतं. बाकी घरात दिवसभर किती काम केलं ना तरी पण इतका थकवा येत नाही जितका बाहेरून कुठून आल्यावरनं येतो. मग काही असो, शॉपिंग असो किंवा दुसरं काही असो, कुठं जायचं असलं बाहेरून आल्याच्या नंतर असं वाटतं एक थोडं 1-1.5 तास रिलॅक्स झोप काढावी, त्याच्यानंतर नवीन कामाला लागावं, इतका थकवा येतो, एकदम डोकेदुखी सुरू होती. पण आता काही गोष्टी अशा एवढ्यात तर आम्ही बाहेर जायचं इतकं अवॉइड केलं नाही, एकदम टाळलं. खूपच गरजेचं असलं जिथं जायचं आहे तिथंच जातो, नाही तर बाकी तुमचे दाजीच अटेंड करत असतात. पहिले जायचो आम्ही, पण एवढ्यात कामामुळं होत नाही पॉसिबल, त्यामुळं मग जिथं एकदम गरजच आहे, जिथं जायलाच पाहिजे तिथंच जातो. बाकी खूप म्हणजे प्रमाण कमी झालेलं आहे बाहेर जायचं. चला सकाळ सकाळ नाश्त्याची तयारी चालली, थोडेसे ॲपल कट करून ठेवलेत, मॅगीच केली. मॅगी जास्त होत नाही घरामध्ये, पण कधी मधी चालतंय. चला आणली तर मग आणून जर ठेवली ना तर मुलं त्याच्यावरच असतात, मग कंटिन्यू लगेच तेच मागणार, म्हणून आणली की इन्स्टंट बनवून संपून टाकायची. आणि आज मुलांना पण घरीच ठेवलं, हे म्हटलं की त्यांना पण घेऊन जायचं लग्नांना, सगळ्यांनीच जायचं आहे म्हणून मग ध्रुवलची आणि रुद्रची पण सुट्टी केली. आर्यनला पण म्हटलं थोडंसं वेळ काढाच, थोडंसं लेक्चरला सुट्टी घे किंवा संध्याकाळचं अटेंड कर, संध्याकाळची बॅच. मग म्हटलं ठीक आहे, कारण जवळचं असल्याच्या नंतर मग सगळ्यांनीच गेलेलं चांगलं राहतं. बाबा म्हटलं मी घरीच थांबतो, कारण घरी एक माणूस असणं पण गरजेचं आहे. आणि बाबांना पण दगदग सहन होत नाही. आमच्या बाबांना आता फार म्हणजे हे झाल्यागत झाले, तर अक्का गेल्यापासनं एका डोळ्याने दिसायला कमी झालं, ऐकू पण कमी येतं आहे त्यांना. तर त्यांना पण आता म्हणजे 2-3 दिवसापूर्वी हॉस्पिटलमध्ये नेलं होतं डोळ्यांच्या चेकअपसाठी. तर एक माणूस थोडासा खासल्यागाने होतंच, कारण खूप मोठं दुःखच झालेलं आहे त्यांना पण. त्याच्यामुळं त्यांचं पण आता बाहेर नाही तर पहिले कुठं चला म्हणलं की अगदी इंटरेस्टमध्ये यायचे, पण आता नाही येत, नको म्हणतात, या जाऊन तुम्हीच. नाही तर म्हणलं होतं चला थोडंसं येऊ फिरून, पण म्हणले नको इथं थांबतो मी, कुणीच नाही घरी, पण कुणी ना कुणी सारखं येत जात राहतं, त्यामुळे मी थांबतो म्हणले इथंच तुम्ही या जाऊन. आता सगळे नाश्ते वगैरे झाले, त्यानंतर सगळ्यात मोठी पंचायत आपल्या प्रत्येक ताईंना असती, कुठं जायचं म्हणलं की साडी कुठली घालावी. मग ही तर ह्या फंक्शनमध्ये घातली होती, ती तर त्या फंक्शनमध्ये घातली होती, असं आपल्या डोक्यामध्ये चाललेलं असतं. एक 2-4 पैठण्या ड्राय क्लीन करून आणून ठेवल्या होत्या, आता 2 दिवसापूर्वीच आणून ठेवल्यात, एक खटीच देत असतो आम्ही ड्राय क्लीन करायला, तर त्यातल्याच काढल्या म्हटलं. बऱ्याचशा आहेत अजून काठपदरमध्ये पैठण्या. मला एक दिवशी कपाट आवरायचं आहे पूर्ण, कारण इतकं कपाट खराब झालेलं आहे ना, रोजचा रोज वेळ मिळत नाही, त्यामुळं काढ साडी साडी कोंब साडी काढ साडी कोंब साडी कपाटात अशा प्रकारचा प्रकार चालू आहे. त्याच्यामुळे आता एक दिवस वेळात वेळ काढून दिवसभर कपाट आवरायला जाणार आहेत दोन्ही पण. आत्ता मध्यंतरी तरी आवरले होते, पण आता परत आवरावं लागणार आहे. महिन्यात नाही एकदा आवरावंच लागतं कपाट, नाही तर काहीच कुठं सापडत नाही, कशातलं ब्लाऊज कशात आणि कशातलं ब्लाऊज कशात. तर तोच पंचायत चालली होती, कुठली घालावी कुठली घालावी. म्हणजे माणसाकडे जितकी किती साड्या असल्या ना तरी वाटतं बाई कुठली घालावा काय घालावी, असं पंचायत प्रत्येकालाच पडतं बाहेर जायच्या असल्याच्या नंतर. तर तेच मी बघत होते, स्वातीचं आणि आमचं दोघींचं चाललं होतं की कोणत्या घालायच्या कोणत्या घालायच्या, 10 मिनटं त्याच्यावरती डिस्कशन चाललं. मग फायनली एक डिसाईड केली कुठली घालायची. तर ताईंनो आज आवाज थोडासा वेगळा येत असेल, कारण आज आईस्क्रीम वगैरे खाण्यात आली. संध्याकाळी व्हिडिओ एडिटिंग करायच्या टायमाला थोडंसं नाकात भरून आल्यासारखं होतं, असं एकदम डोकं दुखल्यागत. पण म्हटलं वेळेवरती व्हिडिओ सकाळी जायला पाहिजे, म्हणून खूप लेट नाईट रात्रीचं एडिटिंग करते. रात्रीचा लाईव्ह पण आपण कॅन्सल केला, रात्री घ्यायचा होता, पण म्हटलं चला व्हिडिओ एडिट करून मग थोडंसं तयारी करून ठेवा उद्याची.
चला, त्याच्यानंतर आता सगळं आवरलंय आणि आता निघालो लग्नाला. आता आज लग्नासाठी स्पेशल सगळीकडं म्हणजे सगळं काम थांबवलंय आणि आता म्हणलं आज सुट्टीच होऊन जाऊन देत, कारण लग्न म्हणलं की आता मग दिवस लागणारच आहे. आणि मग म्हणलं आता मग लई धावपळ होण्यापेक्षा चला आज आता बा आर्यन पण आलाय.
जवळचं असल्यामुळं जावं लागतं सगळ्यांना. मुलांना पण शाळेत नाही लावलं. खरं तर कालच बोलत होती बहीण, कारण तिची जी जाव आहे ती आम्हाला बहिणीप्रमाणेच आहे, भरपूर म्हणजे करती आम्हाला, येणं जाणं सगळं आहे व्यवस्थित. कालच जायचं होतं पण या कामाने नाही बनलं. मग आज म्हंटल चला आता.
तेच ना, आपलं स्टुडिओचं काम असं आहे ना का बाबा एक दिवस जर रिप्लाय नाही गेला किंवा एक दिवस जरी काम थांबलं तर समोरच्या माणसाला असं वाटतं की काय फ्रॉड आहे का काय, म्हणून कंटिन्यू राहणं हे खूप महत्वाचं आहे. तर आज स्वीटीला त्यांना सगळ्यांना आंघोळ घातली. आज सकाळी उठलो, आवरलं मुलांचं, तर दाजी म्हणले नाही घालून दिली ना, हा चिंटूला घातली.
घालून दिली.
मग दाजी म्हणले जाऊन द्या आता पोरांना पण आज सुट्टी होऊन देत जा, कारण होऊन द्या, कारण त्यांना पण घेऊ म्हणले लग्नाला चला आता, परत परत नाही होत लग्न पण.
गेल्या गेल्या पहिले तिच्या शिव्या खावा लागते ना थोड्या बहिणीच्या, म्हणणारच आहे ती.
हा म्हणून काल नाही आल्या असं तसं.
काल खरं तर आम्ही प्लॅनिंग केला होता 4च्या नंतर जायचं. तुमच्या दाजी पुण्याला गेलते, भैयाला बोलवलं होतं. हे म्हणले दुसरी गाडी घेऊन भैयाला घेऊन जा. तो येतो येतो म्हणला आणि वेळेवर म्हणला काहीतरी काम आलं, मग तो आलाच नाही. त्याच्यामुळे आमचं पण सगळं प्लॅनिंग विस्कटलं आणि थोडंसं आउटसाइड एरिया आहे, त्याच्यामुळे स्कूटीवर आम्हाला जाता येणार नाही.
हा, आणि रात्रीचा विषय होतो, मग उशिरा यायचं, मुक्कामाला तर राहू शकत नाही, माग सगळं हे मग होतं तसं, त्याच्यामुळं मग जमलंच नाही. म्हणलं चला मग आता आवरलोय सकाळपासून. मग दाजींची गडबड चालली, लवकर चला लवकर चला, टायमावर लग्न लागणार आहे. म्हणलं आता आवरलंय, पण आम्हाला व्हिडिओची सुरुवात करून द्या, मग पुढं आसन काय आसन ते घेऊ म्हणलं नाही का. तर चला जाऊन वाट बघत आहेत आमची.
भेटूयात आता लग्नामध्ये.
हम्म.
जवळ राहायचं.
दीदीचं आवरलं काय?
ताईला लावतो.
कुठं गेली?
ताईला लावतो.
कुठं गेली? आवरलं.
एक मिनिट हा. पलीकडून जाऊ.
चल इकडे ये तू.
त्यांच्याच.
डबल आले लाव ना मग जॉईन कर ना का जरा ती नको आहे, नको जॉईन मार गाठी.
तर गेल्या गेल्या चाललो होतं इथं मेकअप करायचं काम सगळ्यांचं. आता लग्न म्हणलं की आपल्या बायकांचं काय असतं, साड्या मेकअप हेच असतं आणि घरातलं असले त्याच्यानंतर जास्त. मग गेल्या गेल्या आमच्या छकूचं चाललं गजरे लावा गजरे लावा गजरे लावा, नको नको म्हटलं तरी ऐकेना. मग स्वातीला म्हटलं ती काय ऐकणार नाही, घ्या आणि लावून टाक तू दोन, तू दोन लाव आणि मी दोन लावते. मग तिचं चाललं होतं इथं मेकअपची तयारी, नवरीबाईची तिकडं साईडच्या रूममध्ये तयारी चाललेली मेकअपची, ती तिकडं आवडती आहे. तिच्या सख्या पुतणीचं लग्न होतं, म्हणजे घरातलं तिची जाव आहे ना ती, म्हणजे आम्हाला पण तिच्यासारखीच आहे, येणं जाणं आपल्याकडं असतं घरी पण, म्हणजे खूप छान आहे स्वभावाने. त्यामुळं मग लग्नाला आम्हाला खरं तर काल हळदीला यायचं होतं, पण भैयाने आमचा मूड ऑफ केला वेळेवरती. नंतर म्हणलं एवढा उशिरा असतं का आणि मला पण काम आहे आता ऐनवेळी म्हटलं मग असू दे जाऊ दे आता.
घेतला की.
ची मुहूर्त या ठिकाणी होऊन गेलेली आहे, तरी आपणास विनंती राहील की आपण ताबडतोब वरराजाला या ठिकाणी घेऊन यायचे.
तर लग्नात कुणाचं काय कुणाचं काय. आणि ही आहे पहा माझी मोठी चुलती, तर बऱ्याच वेळा घरी आलेली आहे, पण आता मध्यंतरी आम्ही व्हिडिओ शूट एवढे घेत नव्हते कामाच्या याच्यामध्ये. तर तिचं काय चाललंय लग्नामध्ये, आमच्या दोघींना पैसे द्यायचं काम चाललंय. आता किती काही असलं ना पहा, आजी म्हणा किंवा मोठं जे असतं आई म्हणा, चुलती म्हणा, यांचं म्हणजे एक प्रेम ह्या प्रकारचं संपत नसतं. भले 100 रुपयाचं सुद्धा म्हातारी माणसं असली की त्यांचं ते असतंच. कोणाच्या लेकराच्या हातात 10 रुपये द्यायचे, 20 रुपये द्यायचे. इथं स्वाती आणि मी घ्यायला तयार नाही, मी पण घेतले नाही, पण ती ऐकतच नव्हती की नाही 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 तुम्हाला साड्या घ्या किंवा ड्रेस घ्या. तिचं असं चाललं होतं. म्हटलं अगं रोज आम्ही त्या साड्यांमध्येच आहे, नको आम्हाला दिवाळीला म्हटली मी तुम्हाला साड्या घेतल्या नाही तशाच गेल्या. तर ती ऐक बिलकुल आम्हाला दम देऊन खवळायचं काम चाललेलं आहे दोघींचा. पण मी म्हटलं स्वाती 500 रुपये घे, बाकीचे परत दे. पण नाही, ऐकतच नव्हती. नाही नाही म्हटली, सगळेच घ्यावंच लागतील तुम्हाला दोघींना आणि त्याच्यात तुम्ही साड्या घ्यायच्या. म्हटलं आम्ही रोज साड्यातच आहे बाई, ते साड्या नको नको झाली पार आम्हाला. पण ऐकत नाही. ते एक जुन्या माणसाचं हेच असतं. दोघी कोण दोघी आम्ही कन्व्हिन्स करत होतो की आम्हाला फक्त 100 दे किंवा मग 500 रुपये दे, बाकीचे रिटर्न घे. पण नाही ऐकलं शेवटी, घ्यावेच लागले. अंगावरच हातावरच एकदम टाकीत होती. नाही म्हणली तुम्हाला साड्याच घ्यावे लागतील, ऐकतच नव्हते. तर एक जुनं माणसं जोपर्यंत आहे ना, आणि काय म्हणतात ना, एक मुलींना जोपर्यंत आपले आई वडील, चुलता चुलती किंवा मग मावशा, आजी, हे एक वेगळंच जिव्हाळ्याचं नातं असतं आणि ते जोपर्यंत आहे तोपर्यंतच माहेर असतं, त्याच्यानंतर खतम. म्हणजे असतात बाबा कोणाकोणाचे, म्हणजे भाऊ भाऊजाई पण खूप चांगले असतात, भाऊजाई पण चांगल्या असतात की ज्या की आपल्याला आपल्या आईवडिलांच्या पाठीमागं माहेर पण मनाची म्हणजे माहेराची कमी होऊ देत नाहीत, पण खूप कमी. आता पहा हे लग्नामध्ये पूर्वी मामा भाशीला उचलून घेऊन जायचा मंडपापर्यंत, खूप प्रथा छान होती. अगदी मेकअपच्या रूमपाशच्या दारातनं मामा भाशीला उचलून घेऊन तिथपर्यंत घेऊन जायचं. ते ह्या तर खूप दिवसानंतर ह्या लग्नात पाहिलं, नाहीतर हे शक्यतो कमीच झालेलं आहे आता की मामा आपली भाशी उचलून घेऊन जातो, फार कमी पाहायला मिळतं. आता लग्नामध्ये आजकाल ही एक फॅशन आहे की तो दूर दूर निघतो, ते साईडला जे हे असतं ते म्हणजे हे उडतं, लाईटचं उडतं, म्हणजे भुरनुळे उडतात थोडक्यात, त्याला आम्ही भुरनुळे म्हणतो. तर ते कशा पद्धतीचं असतं, तर नेमकं कडालाच मी बसले होते, तर मी ते सगळं शूट घेतलं. आता एकदम चिल्ड, एकदम थंड पाणी असतं पहा, एकदम गार. त्यांनी तो हे उघडला ना, जार उघडला ना, तर एकदम थंड पाणी होतं, त्यातनं एकदम वाफा निघत होत्या. ते थंड पाणी त्यांनी सगळ्या त्या मटक्यांमध्ये टाकून दिलं अशा पद्धतीने. आणि एक थर्मोकॉलचा आईस बॉक्स होता पॅकिंगचा, त्याच्यामुळे त्यांनी तो एक प्रकारचं ते बर्फ, गार पद्धतीचा बर्फ होता की काय होतं मला माहीत नाही, पण ते काहीतरी प्रकार होता, तो टाकून दिला त्याच्यामध्ये.
इंजेक्शनचा पहा सुद्धा अशाच पद्धतीचा आईस बॉक्स असतो. तो उघडला की पूर्वी त्याच्यामध्ये म्हणजे आता पण ठेवतात इंजेक्शन्स, थंड राहतं ते, त्याच्यामध्ये पण अशाच पद्धतीचा धूर निघतो. तर तशाच पद्धतीचा एक थर्मोकॉलचा बॉक्स होता आणि त्याच्यामध्ये भरपूर असं बर्फासारखं मला दिसलं. तर ते मला असं वाटतं एकदम चिल्ड डीप फ्रीजरमधनं काढून आणलेला असायला पाहिजे तो. आणि तो त्यांनी त्या जारच्या पाण्यामध्ये आणखी काहीतरी लिक्विड असणार आहे, फक्त पाणीच नव्हतं, थोडंसं काहीतरी मिक्स केलेलं असणार त्यामध्ये 100%. ते पहा अशा पद्धतीचा तो बॉक्स होता थर्मोकॉलचा आणि याच्यामध्ये ते सगळं होतं टाकलेलं. आता मुलांना पहा खूप म्हणजे हे होतं, ते धूर निघल्याच्या नंतर त्याच्यातनं ते फोटो वगैरे पण छान निघतात, शूट पण छान होतं. ते अशा पद्धतीने त्यांनी पहा लगेच मगामध्ये हलवून त्याच्यामध्ये प्रत्येक जो ते साईडला प्लास्टिकचा जो मटका होता त्याच्यामध्ये एक एक मग हे अशा पद्धतीचं पहा त्यांनी सुट्ट मिक्स करून टाकून द्यायचं काम चाललेलं. हे पहा त्याच्यातनं लगेच तो धूर यायला सुरू होतो एकदम पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर. आता काही काही पानांच्या शॉपमध्ये पण पाहते, म्हणजे बऱ्याच ठिकाणी हे वापरलं जातं, डेकोरेशनला पण वापरलं जातं, पार्टीजमध्ये पण वापरलं जातं, बड्डे पार्टीज किंवा मग ॲनिव्हर्सरी पार्टीज, सगळीकडे आजकाल हे चालूच आहे. अशा पद्धतीने मी आज समोरनं पाहिलं, तिथे नवरा नवरीची एंट्री झालेली आहे पहा. आणि लहान मुलांचं तर फार त्या धुराकडे अट्रॅक्शन, सगळे जे धूर पकडायला पळत होते सगळे, आमचा वेदू ध्रुव सगळेजण ते धुरामध्येच खेळत होते. बरेचसे आणखी लहान मुलं पण होते की ते त्या धुरामध्येच खेळायला आणि चालायला पाहत होते.
आमच्या गोल्याने काय आणलं?
अरे थंड येते.
धन्यवाद. काकांना विनंती आहे, सुरुवात करा.
त्यानंतर बरेचसे सबस्क्रायबर ताई मिळाल्या लग्नामध्ये, नवरदेवाकडच्या बऱ्याचशा अगोदरच व्हिडिओ पाहत होत्या. तर मग त्यांच्यासोबत थोडे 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 फोटो काढले आणि मग नंतर इकडं जेवण केलं. जेवण केल्याच्या नंतर ही आहे माझी पहा मम्मी, ती आहे नऊवारीवाली चुलती आणि ही आहे माझी 2 नंबरची मावशी, म्हणजे मम्मीच्या नंतरची, आणि तो आहे चुलत भाऊ. मग सगळे थोडंसं आम्ही गप्पा मारत बसलो इथं, चांगल्या गप्पा रांगल्या आमच्या. गप्पा मारायला लागल्याच्या नंतर मग हे नाही. आणि शेजारचे एक पपईचं झाड होतं, त्याला खूप साऱ्या पपया आलेल्या होत्या पहा, मोठ्या मोठ्या मोठ्या. आता हे असंच उगलेलं असणार आहे, हे काही कोणी लावलेलं नाही आहे, कारण अशाच एरियामध्ये आलेलं आहे एकदम भिंतीच्या साईडला. कशा असतील माहीत नाही, पण खूप मोठ्या मोठ्या होत्या. तर थोडंसं किती धिंगाणा मस्ती आमची चालू होती, गप्पा रंगलेल्या होत्या. भैया पण होता तिकडं, वेदू भैया सगळेजणं. आणि बरं वाटतं कधीतरी थोडंसं असं आपल्या माणसामध्ये जाऊन एन्जॉय केलेला.
या वागचं घेऊन यायचं काढला आम्ही. काय ते फोटो फोटो
यांनी नाही बांधायची.
काय ते तुमचे फोटो कोण ठेवणार आहे का? काय आलं बरं वय खाली
हा, बाई, बांधा. करता येईल ना. इथं हातात बांधतो. हे बांधू भैया. दादा, हा मी घेतो
ते नाव बिव घ्यावं लागत आहेत ना, हे असेच बांधू राहिले.
हे थांबा.
ए अरे नाव घ्यावं लागत आहेत दाजी.
म्हणजे पहिले हवा केलं. हा
ओ दाजी, जाऊन द्या ना, मोबाईल रोज आहे तुमच्या शेजारी.
हा बोला.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
म्हणा चकुली.
नाव घ्या.
चकुली उखाणा नाही येत वहिनी मला. आरती सरळ सोपं नाव येतं. हुशार हुशार म्हणा ना.
ए घ्या पटकन घ्या.
आरती नाव घेतलंय, ओके. तुला घ्यायचंय का उखाणा?
थांबा द्या ना दान, थांबा.
हा घ्या. अरे मेथी मेथी भाजीची काहीतरी घे ना.
कवर मेथी मेथी भाजी करता.
मग आपण घे ना, त्यांना उशीर झाला.
काय विषय गेला ना एक नाही झाला त्यांना तुम्हाला उशीर. थांबा.
मी घेतले ना मग. मग काय इतके वेळ चाललं होतं?
मेथी घ्या, मेथी जाऊन द्या. बर पालक घ्या, जाऊन द्या.
2 मिनिटं तर सांगितलं बी ना.
घ्या काहीतरी पटकन.
घेतले ना मी आता नाव मी काय भाजीच भाजी मेथीची, आरती माझ्या प्रीतीची.
एवढं हळूच कलत कलत म्हणले ना.
देतील ते देतील. आवर आहे पटकन आवर.
दण ठोकून. हा. हे बोल ना पटके जाऊन दे.
थांबा ना. एक कडू आठवते, पुढचं आठवा ना बाया. बॉम्बेला जाताना लागतो खंडाळ्याचा घाट, संतोष रावांचं नाव घेते सोडा माई वाट.
हा.
तुला लगेच दूध जातो.
आता दाजील देऊ नको. तर चला घरी आलो, झालं लग्न झालं, सगळं झालं, सगळं झालं. कुठं जायचं म्हणलं की दिवस तिथंच गेलाच समजायचं. किती माणसाने ठरवलं की बाबा 3 आणि 2 आणि 2 तासात जाऊन येऊन, 1 तासात जाऊन येऊन मग पुढचे कामं करू.
हा.
हा हा ते होतच नसतंय. किती ठरवलं तरी गेल्या सरशीट वेळ होतो, टाइम होता. आता आम्ही ठरवलं होतं म्हणलं 12 साडेबाराला निघालो की बाबा 3 वाजेपर्यंत कसं आहे लग्न लावून 3 साडेतीन पर्यंत मागं येऊ. पण कसलं काय वाजलेत बघा 5 सव्वा 5 वाजलेत आता घरी यायला. येता येता बोलता बोलता हे भेटलं ते भेटलं, बोलता बोलता आता माणसाला कसं कुणी भेटलं तर पुढं पण चालता येत नाही. म्हणले बघा समोरचा माणूस काय म्हणा आम्ही बोलतो आणि ह्या पुढं निघतात, तर त्याच्यामध्येच टाइम गेला.
हा.
तर चला असो, आजचा व्हिडिओ इथंच थांबायचा का नाही थांबायचा?
नाही नाही थांबायचा, कारण होणारच नाही पूर्ण.
नाही थांबायचा बघा. हा असो, चला आता पुढच्या कामाला सुरुवात करतो. दिवस आता.
तर मैत्रिणींनो, म्हटलं होतं आणखी पुढचा व्हिडिओ थोडासा शूट करा, पण नाही जमलं वेळेअभावी, तर त्याबद्दल माफी असावी. आजचा व्हिडिओ ताईंनो इथंच थांबूयात. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.